सोशल मीडियावर हा अमुक अमुक संदेश दहा लोकांना पाठवा, जादू होईल, बातमी चांगली मिळेल या पोस्ट नेहमीच फिरतात. मात्र लग्नपत्रिका घरी येऊन दिली तरच लग्नाला जायचे का, हा सामाजिकतेचा संदेश पाठविला व सामाजिक पद्धतीत सुधारणा झाली तर यापुढील लग्नसराईत अपघाताच्या दुर्दैवी घटना तरी नाही घडणार. विवाहास अवघ्या आठ दिवसाचा कालावधी शिल्लक असताना विवाहपत्रिका वाटण्यासाठी गेलेल्या वराचा अपघातात मृत्यू. विवाहपत्रिका वाटून परतत असताना वरपित्याचा अपघातात मृत्यू. अज्ञात वाहनाच्या धडकेत वधूच्या काकांचा अपघाती मृत्यू. अशा एक ना अनेक घटना लग्नसराईच्या कालावधीत नेहमी घडतात. मोबाईल, इंटरनेट, सोशल मीडियाच्या वेगवान युगात खरेच वरवधूच्या कुटुंबियांनी नातेवाईकांना घरी जाऊन विवाहपत्रिका देणे गरजेचं आहे का, हा प्रश्न पडलेल्या काही नेटसॅव्हींनी विवाह कालावधीतील वाढत्या अपघातांच्या पार्श्वभूमीवर जनजागृती सुरू केली असून तसे संदेशही सोशल मीडियावरून व्हायरल केले जात आहेत. विवाहाच्या पत्रिका घरी आल्यानंतर विवाह समारंभात जायचे, आपल्याला मान आहे की नाही, अशा काही पारंपरिक गैरसमजुती अजूनही समाजात बघावयास मिळतात. मात्र ज्यांच्या घरात मंगलकार्य आहे त्यांचाही विचार करणे गरजेचं आहे. पूर्वीच्या काळात मोबाईल, इंटरनेट, टॅब यासारखी संपर्काची साधने नव्हती, त्यामुळे हा पर्याय योग्य होता. मात्र आता घरातील जवळपास प्रत्येकाकडे मोबाईल असून सोशल मीडियाचा वापर केला जात आहे. त्यामुळे या मोबाईलचा उपयोग केवळ मनोरंजनासाठीच करायचा का, असा प्रश्न निर्माण होतो. विवाह सोहळ्याच्या पत्रिका वाटण्यासाठी जात असताना अपघात होऊन मृत्युमुखी पडलेल्या यावर्षीच्या व यापूर्वीच्या घटना पाहता विवाह असो वा कोणताही उपक्रम, त्याचे आमंत्रण फोनवरून स्वीकारायला काय हरकत आहे? या प्रकारच्या घटनांमध्ये दुर्दैवाने आपल्याच घरातील कोणी असेल तर याचा विचार करणे गरजेचं आहे. आपुलकी असलेले नातेवाईक वा मित्रपरिवार हे फोनवरील आमंत्रणाने वा आमंत्रणाशिवाय देखील कार्यक्रमासाठी येतात आणि ज्यांना यायचेच नाही ते आमंत्रण देऊनही येत नाहीत. साधारणतः उन्हाळ्यात विवाह समारंभ मोठ्या संख्येने असतात. त्यावेळी उन्हाचा वाढलेला पारा पाहता केवळ पत्रिकांसाठी बाहेर पडणे कितपत योग्य वाटते? विवाहासाठीच्या पत्रिकाऐवजी मोबाईलवरील संदेश, सोशल मीडिया याद्वारे आमंत्रण दिल्याने खर्च तर वाचतोच, शिवाय दुर्दैवी घटनांना सामोरेही जावे लागत नाही. त्यामुळे सोशल मीडियावर लग्नपत्रिका घरी येऊन दिली तरच लग्नाला जायचे का, असा सवाल करून संदेश व्हायरल केले जात आहेत. ब्युरो रिपोर्ट, Sahaj Samachar.